अ, माझं नाव आहे स्नेहा सतीश कदम आणि मी खेडमधून बोलते. अ, माझे कोच आहेत अ, नंदू नगारे सर.
हं.
आणि मला चार म- तीन महिने कंप्लीट झाले वर्कआउट गाईड केले त्याला.
Yes, so nice, so nice ma'am. आपण तीन महिने झाले ही फॅमिली जॉईन केलेली आहात आणि तीन महिन्यामध्ये आम्ही बघतो आहोत तर आत्ता आपण जो वर्कआउटचा फिनिशिंग टच होता, कूल डाऊन प्रोसेस इतकी छान गाईड केलीत आणि सगळे पार्टिसिपेंट्स कॉलवरचे आपणाबद्दल नक्की जाणून घ्यायसाठी उत्सुक आहेत आणि आपण खेडमधून बिलॉंग करता, कोकणातून.
हो.
अ, स्नेहाताई, कशासाठी आपण हा कॉल चॉईस केला होता? काय नेमकं कारण होतं?
तर अ, माझं वजनही वा- वाढलं होतं आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम, थोडा थायरॉइडचं पण होतं.
हं. अच्छा. येस, तीन महिन्यांपासून आपण येस, वजनासोबत आपल्याला पी सी ओ डी आणि अगदी थायरॉईडचा सुद्धा त्रास होता.
ते हा.
येस, यासाठी आपण काही या अगोदर प्रयत्न केले होते का? औषध उपचार सुरू होते का?
होय सर, भर- खूप प्रयत्न केले. अ, जिरा पाणी, कोमट पाण्यातून, मध पाणी आणि अ, तुळशीची पानं असतात, जो सांगेल ते करत होते मी.
अच्छा. येस. मग मॅडम, आता तीन महिन्यांपासून आपण या कॉलवरती आहात, तर तीन महिन्यांमध्ये आपल्याला काय बदल जाणवतोय?
तीन महिन्यामध्ये मला खूप छान वाटतंय. म्हणजे वजन तर माझं झालंय कमी आणि मला भरपूर फ्रेश वाटतंय.
अच्छा.
आणि अगदी
येस. येस. किती वजन कमी झालं आहे मॅम आपलं तीन महिन्यांमध्ये?
छान वाटतंय एकदम फ्रेश. तर माझं तीन चार किलो वजन कमी झालंय.
Yes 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 नक्की खूप छान आणि स्वागत आणि कौतुक पण तितकंच आहे. आपल्या बॉडीमध्ये जे वॉटर फॅट असतं ते जवळपास आपलं कमी झालेलं आहे.
हा.
मी नक्की डिस्क्लेमर देऊ इच्छितो की स्नेहा मॅमचा हा पर्सनल रिझल्ट आहे. रिझल्ट पर्सन टू पर्सन कमी जास्त असू शकतो. त्यांनी जितकं डेडिकेट केलं आणि प्रत्येकाची बॉडी वेगवेगळ्या पद्धतीने रिस्पॉन्ड करत असते आणि चार के जीचा फॅट लॉस चार तीन महिन्यांमध्ये कमी नाही आहे.
हो, हो.
खूप छान आहे तो रिझल्ट. त्याबद्दल नक्की आपलं कौतुक आहे. येस, बाकी कसं फील करत आहात कॉलवरती आल्यापासून?
मेन म्हणजे कॅमेरा ऑन करून वर्कआउट बॅक करायला खूप छान वाटते. वर्कआउट करायला खूप सगळ्यांसमोर छान वाटते.
येस मॅम, आपण नक्कीच छान करत आहात, त्यामुळे आपण स्पॉटलाईट होत आहात. सिस्टम तेच करत असते आणि नेहमी सांगत असते, गाईड करत असते. येस, आपले कोच आपल्याला नेहमी फॉलोअप घेतात का? आपण एखादी मॅरेथॉन जॉईन केली आहात का किंवा त्या बाबतीत काय माहिती आहे का?
होय सर, मॅरेथॉन केले जॉईन. आहे, फरक आहे थोडंफार आणि मॅरेथॉनमध्ये पण छान वाटतं मला.
छान, छान. खूप छान. आपण मॅरेथॉन तिसऱ्या महिन्यांमध्येच आपण नक्की, कारण आपली आता वेट लॉसची मेगा मॅरेथॉन सुरू आहे आणि पृथ्वीवरचं आपण एक हजार किलोग्रॅम इतकं वजन कमी करणार आहोत. हा माणूस घेऊन रॉयल वेलनेस उतरलेली आहे. येस. नवीन पार्टिसिपेंटला आपण काय संदेश द्याल? अगदी जे नव्याने जॉईन होत आहेत त्या लोकांना काय सांगाल?
दररोज व्यायाम, कॅमेरा ऑन करून व्यायाम करणं महत्वाचं आहे आणि जे कोच मार्गदर्शन करतील ते फॉलो केले पाहिजेत आणि आपला सकस संतुलित आहार हे आणि आपलं जे काय खानपानाचं जे आहे ना डाएट प्लॅन ते चालू पाहिजे व्यवस्थित.
हो. Yes, yes. खूप छान. आणि एक शेवटचा क्वेश्चन होता की बऱ्याचदा असं होतं की फक्त वर्कआउट करतात आणि निघून जातात किंवा वर्कआउट करून आपण प्रॉपर डाएट प्लॅन फॉलो करत नाहीत आणि रिझल्टची अपेक्षा करतात. तर आपण काय सांगाल, फक्त वर्कआउट करून फायदा होऊ शकेल काय?
नाही सर, कारण मी याच्या आधीमध्ये YouTubeवर वर्कआउट करून म्हणजे वर्कआउटच करायचे.
हां.
YouTubeवर व्हिडिओ वगैरे बघून मी रोज संध्याकाळी माझा हा टायमिंगच असायचा वर्कआउट करायचा. त्याच्याने माझं काही म्हणजे काही फरकच नाही पडलाय.
हं.
जेव्हा सकस संतुलित आहार चालू केला आणि वर्कआउट चालू केलं त्याच्यामुळे माझ्यात हे एवढं फरक जाणवले, म्हणजे खूपच फरक जाणवला.
Yes.
<clears throat>
So nice, so nice. खूप छान खरंच. आणि ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि आपला एटी पर्सेंट असेल तो आपलं खानपान, सकस संतुलित आहार आणि डाएट प्लॅन. आणि खूप छान आपला या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपल्यामध्ये बदल होतो आहे आणि त्याबद्दल आपलं कौतुक आहे. अशाच जोडून राहा मॅडम, आम्हालाही खूप छान वाटलं आपल्यासोबत बोलून. पुन्हा एकदा thank you. Yes, yes.